मंडळी, आज सगळ्याच राज्यामध्ये महानुभाव संप्रदाय सगळ्या ताकदीने उभा आहे. मग ते उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, इकडे तुम्ही हिमाचल घ्या, मध्य प्रदेश घ्या, असं कुठलं राज्य नाही की ज्या राज्यात महानुभाव संप्रदाय नाही. विशेषतः महानुभावांची ही आहे की या सगळ्या राज्यामध्ये मराठीला पोचविण्याचं काम महानुभावांनी केलं. आजही उत्तर भारतातला आमचा साधक सूत्रपाठाचं पारायण मराठीत करतो आणि आरती सुद्धा मराठीत म्हणतो. आणि म्हणून मराठीला पोचविण्याचं काम महानुभाव संप्रदायाच्या साधकांनी अटके पार केलेलं आहे. आणि म्हणून आमची प्रेमळ मागणी मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूरला व्हावं हे राज्याचे असलेले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजींकडे होती आणि त्यांनी त्याच क्षणात मान्य केली. गिरीश भाऊ खऱ्या अर्थानं साक्षी आहेत या ठिकाणी की त्यांनी राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख करत ती मागणी केली आणि आज मोठ्या डोलाने रिद्धपूरला या राज्याचं आणि जगातलं पहिलं मराठी भाषा विद्यापीठ उभं राहिलं. ही किमया आहे खऱ्या अर्थानं देवेंद्रजींची. हुशार व्यक्तिमत्व या महाराष्ट्राला लाभलेलं, तल्लख बुद्धिमत्ता, बस छोट्याशा गोष्टीतून पूर्ण समजून घेण्याची ताकद त्यांची असते. आणि आज त्याच पद्धतीनं गेली शहात्तर वर्षाचा प्रजासत्ताक दिन आम्ही साजरा करतो. आम्ही या महाराष्ट्रात कितीतरी संख्येनं आहोत, पण आमची तीर्थक्षेत्र उपेक्षित होती. आमच्या तीर्थक्षेत्रांना रस्ता नव्हता, तिथे येणाऱ्या भक्तांना बसायसाठी निवारा नव्हता. अशा वेळेस आमची दखल कुठेच घेतल्या गेली नाही. जर आमच्या तीर्थक्षेत्रांची दखल घेतल्या गेली असेल तर महाराष्ट्र राज्याचे दोन हजार चौदा मध्ये ज्या वेळेस आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले तेव्हापासून खऱ्या अर्थानं दखल घेतल्या गेली आणि गिरीश भाऊही त्यांच्या सोबत खऱ्या अर्थानं खांद्याला खांद्या लावून होते. कारण गिरीश भाऊंना आशीर्वाद हा कणाशीच्या देवाचा आहे. निवडणुकीत घाबरत नाहीत गिरीश भाऊ, म्हणून तर संकट मोचन म्हटलं जातं.
संकटाला न घाबरणारा माणूस, किती येऊ द्या, तिकडून कितीही लोंढा येऊ द्या, पण या माणसाची ताकद अशी आहे, नुसतं बोट केलं का ते बाजूला सगळं सारण्याची ताकद आहे. ती ताकद तुम्हाला संतांच्या आशीर्वादानं मिळालेली आहे, सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या कृपेनं मिळालेली आहे. आणि म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री असतील, काल होतो मी, गिरीश भाऊ होते, मी नाशिकमध्ये आहे, हे मुख्यमंत्र्यांना कळलं त्यावेळेस एस एम एस त्यांचा आला का तुम्ही शासकीय विश्रामगृहाला भेटायला या, आणि मी गेलो रात्री. मी साहेबांना विनंती केली, जर आपण आलात तिथे तर संतांचं दर्शन होईल. तर त्यांनी सांगितलं की मी गिरीश भाऊंना सांगितलेलं आहे, अडचणच एवढी आहे की आता त्र्यंबकला जाऊन पुन्हा एक बैठक घेऊन मला पुण्याला जाणं गरजेचं आहे, कृषी मेळावा त्या ठिकाणी ठेवला गेलेला आहे, आणि म्हणून दादा क्षमा करा यावेळेस, पण तिथे आलेल्या सगळ्या संतांना नक्कीच माझा दंडवत सांगा. आणि म्हणून त्यांनी खऱ्या अर्थानं तुम्हा सर्व संतांना त्यांनी दंडवत सांगितलेला आहे. आणि गिरीश भाऊंना सांगितलं की तुम्ही जा, माझ्या समोर सांगितलं का की तुम्ही इकडचे दहा कामं सोडा, पण तुम्ही त्या कार्यक्रमाला जरूर हजर राहा. आणि काल शासकीय विश्रामगृहाला रात्री त्यांचा आणि माझं बोलणं झालं गिरीश भाऊंचं, ते म्हणे मी येणार, बस मी अकरा वाजेपर्यंत तिथे पोहोचतो आहे. आणि म्हणून राज्याचे असलेल्या मुख्यमंत्र्यांचं लक्ष आपल्याकडे नक्की आहे, आपल्या संप्रदायावर आहे, आपल्या तीर्थक्षेत्रावर आहे, आणि म्हणून त्यांच्यावर आपलं लक्ष असलं पाहिजे, हे अत्यंत महत्वाचं आहे. त्यांना भरभरून आशीर्वाद खऱ्या अर्थाने आपण दिला पाहिजे. जो आपलं काम करेल त्याचा आपण खरा नियम आहे. गिरीश भाऊ, तुमचे आम्ही आहोत, काही विषय नाही. या गोविंद सेठ इथे आहेत, शेंदुर्णीला भरपूर पैसे दिले, अजून तीर्थक्षेत्र आहेत आपले, दहा कोटी दहा कोटी रुपये तुम्ही शेंदुर्णीला दिले आणि तुम्ही अर्थसंकल्पातली यादी इथं वाचून दाखवली. बरोबर आहे साहेब, त्याहीपेक्षा मी यादी वाचून दाखवत नाही, तुमच्या सहीने ग्रामविकासमधून आणि पर्यटनमधून इतके जी आर निघाले, इतक्या प्रमा निघाल्या की भरपूर तीर्थक्षेत्रांचा खऱ्या अर्थानं विकास झाला. एकच उदाहरण देतो गिरीश भाऊ, रामसगाव म्हणून जालना जिल्ह्यामध्ये एक तीर्थक्षेत्र आहे, गोदावरी वाहते. आता तुम्ही कोणी रामसगावला गेलं असेल तर चित्र लक्षात येईल तुमच्या, आणि एक ओढा वाहतो. आता नेमका तो ओढा त्या थर्माकोलच्या तराफ्यात बसून पार करावा लागतो.
जात असताना इतकी धाकधूक होते, इतकी धाकधूक होते, जर तराफा पलटला तर काय होईल सांगता येत नाही. पण भाविक भक्त देवाच्या श्रद्धेनं त्याच्या दर्शनासाठी जीव धोक्यात घालून जात होते. आणि हा विषय ज्यावेळेस मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांसमोर, असे अनेक कामं आहेत की जे खऱ्या अर्थानं तुमच्या एका सहीमुळे खऱ्या अर्थानं झालं आणि तेच या निवडणुकीत कामी आलं. आणि तुम्ही तुम्ही नित्य आणि निरंतर या महाराष्ट्र राज्याचे मंत्रीच राहो ही अपेक्षा खऱ्या अर्थानं आम्ही करणार आहोत. म्हणजे असं नाही तुम्ही उपमुख्यमंत्री व्हावं, तुम्ही केंद्रीय मंत्री व्हावं, म्हणजे त्यात सगळ्या ह्या गोष्टी आल्या. मुख्यमंत्री सध्या बनणार नाही, मी देवेंद्रजीला राग येऊन जाईल. आणि म्हणून खऱ्या चांगल्या कामानं खऱ्या अर्थानं ही मंडळी आपल्यासोबत आहे. आज इथे बाबांचं गेल्या महिन्याभरापासून तुम्ही प्रवचन ऐकलं, वयवर्ष पंच्याण्णव आहे, मला मार्गदर्शक आहे. आता मी गादीनी फार मोठा झालो, पण बाबाच्या मांडीवर आम्ही अमरावतीला खेळलो. कैवल्यवासी आमचे परमगुरु कवीश्वर कुळाचार्य मुरलीधर बाबांच्या सानिध्यात बाबांचा वेळ गेला आणि खऱ्या अर्थानं बाबांनी तिथे ज्ञानार्जन प्राप्त केलं. बघा तुम्ही, लोखंडाला परीस लावला की सोनं होऊन जातं, पण बाबांना दोन दोन परिसाचा स्पर्श झाला. महाराष्ट्र अधिकरण असलेल्या आदरणीय श्रद्धेय कल्लूरकर बाबांचा खऱ्या अर्थानं स्पर्श झाला आणि महाराष्ट्र अधिकरण असलेल्या अमरावतीच्या कवीश्वर कुळाचार्य असलेल्या मुरलीधर बाबांचा खऱ्या अर्थानं स्पर्श झाला. दोन परिसाचा जर स्पर्श एखाद्या लोखंडाला होत असेल तर ते सोनं कसं असेल बघा तुम्ही, त्या ताकद कशी असेल. आणि म्हणून ती ताकद वयाच्या पंच्याण्णवाव्याही वर्षी शास्त्राच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना मिळते आहे. पण आपण या परमपवित्र रत्नाला ओळखायला वेळ केला प्रकाश भाऊ, हेही तेवढं खरंच आहे. बाबांच्या फार तरुणपणी या सगळ्या गोष्टीचा लाभ आपल्या संप्रदायाला चांगल्या पद्धतीनं घेता आला असता.
पण खऱ्या अर्थानं ते जमलं नाही, घडलं नाही. आणि म्हणून आजही त्याच मी ज्या वेळेस वयाच्या आश्रमामध्ये वयाच्या आठव्या नवव्या वर्षी मी कैवल्यवासी परमपूज्य आदरणीय श्रद्धेय आमचे परमगुरु आदरणीय मुरलीधर बाबांना पा पाहिलं, बस बाबांकडे पाहिलं की त्यांची आठवण येते. तशीच देहयष्टी, त्याच पद्धतीचं वर्तन, त्याच पद्धतीचं उठणं बसणं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपण आमच्या गुरुस्थानी आहात, त्या दृष्टीतून खऱ्या अर्थानं आम्ही तुमच्या ठिकाणी नतमस्तक होत असतो. हा एक आदर्श खऱ्या अर्थानं बाबाकडून आपल्याला घेता येईल. अत्यंत शांत, जिथं ज्ञान असेल तिथं शांतता असते, त्याच्या हृदयात खऱ्या अर्थानं शांतता असते. अहंकाराचा तिथे लवलेश नसतो, संग्रह करण्याचा तिथे लवलेश नसतो, कारण सर्वज्ञांचे विचार त्यांच्या हृदयात आहेत. आणि म्हणून बाबांनी खऱ्या अर्थानं ते आत्मसात केलं, ते धन आपल्याला देण्याचा खऱ्या अर्थानं प्रयत्न या ठिकाणी बाबांनी केलेला आहे. आणि तो आपण आपल्या जीवनात आपल्या हृदयात साठवून त्याचं चिंतन, मनन आणि स्मरण अखंड करत राहू, हीच ग्वाही खऱ्या अर्थानं आपण बाबांना या ठिकाणी या कार्यक्रमाच्या समारोपीय समारंभाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी देऊ. प्रकाश सेठ आणि त्यांचा गुग्गे परिवार.